नमस्कार मित्रांनो, spartan pradip YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर बघा मित्रांनो, एक नवीन शाळेची जाहिरात आलेली मित्रांनो, बघू शकता. अल्पसंख्याक शाळा दर्जा प्राप्त अशी शाळा आहे मित्रांनो. बघा, Doctor Sir Mohammad Iqbal education society, Adawat, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. जळगावची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, इथं रजिस्टर नंबरसुद्धा दिले, तारीखसुद्धा दिले, बघू शकता. त्यानंतर जाव क्रमांकसुद्धा दिले आणि इथं प्रसिद्ध तारीखसुद्धा माहिती मित्रांनो. बघा, डॉक्टर सर मोहम्मद इक्बाल एज्युकेशन सोसायटीद्वारा संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगाव. बघा, उर्दू माध्यम अल्पसंख्याक मित्रांनो. या शाळेत खालील अंशतः अनुदानित पद भरायचे आहेत, तरी गरजू गरजूंनी प्रत्यक्ष मुलाखतीसाठी आवेदनपत्र व मूळ प्रमाणपत्र व त्यांच्या छायाप्रतीसह अठरा पाच म्हणजे अठरा मे बरं का मित्रांनो, अठरा मे रविवारी रोजी सकाळी अकरा वाजता स्वखर्चाने अँग्लो उर्दू हायस्कूल, अडावद, तालुका चोपडा, जिल्हा जळगावच्या शाळेत उपस्थितीत राहायचं मित्रांनो, लक्षात असू द्या. तर बघा मग मित्रांनो, एक चांगली अपॉर्च्युनिटी आहे, अल्पसंख्याक शाळा आहे मित्रांनो. तर भरण्यात येणाऱ्या पदाचे तपशील पहा मित्रांनो, इथं दिले. प्रयोगशाळा सहाय्यकाचं पद आहे मित्रांनो. शैक्षणिक पात्रता तुम्हाला इथं दिलेली बारावी सायन्स किंवा बी एस सी. बघा, पदसंख्या एक आहे मित्रांनो. एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, एक नवीन जाहिरात आहे, पुन्हा एक बघू शकता, श्री ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ बोरवडे संचालित. बघा, एक चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो. बोर्ड विद्यालय बोरवडे, बघा, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरची जाहिरात आहे मित्रांनो. आमच्या संस्थाच्या बोरवडे विद्यालय, बोरवडे, तालुका कागल या अनुदानित शाळेच्या माध्यमिक विभागाकडे शैक्षणिक पात्रता शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी. बघा, दोन हजार पंचवीस सव्वीस सालासाठी बघा इथं दिलेले आपल्याला मुख्याध्यापक व शिक्षकाचे खालील पदे भरायचे मित्रांनो. तर मुख्याध्यापक आणि शिक्षकाचे पदे भरायचे. तर मित्रांनो बघू शकता, इथं काही क्वालिफिकेशनसुद्धा दिलेले आहे आणि त्यांची पात्रतासुद्धा आपल्याला दिलेली आहे. तर बघा, सगळ्यात प्रथम गणित आणि इंग्रजी विषयासाठी बघा एम एस सी किंवा बी एस सी किंवा एम ए बी एड पाहिजे मित्रांनो. पदसंख्या एकच आहे, मुख्याध्यापकाचं पद आहे मित्रांनो. त्याच्यानंतर विज्ञानासाठी दिले एम एस सी किंवा बी एस सी बी एड लागते मित्रांनो, एक पद आहे, सेमी माध्यमासाठी लागते मित्रांनो. दुसरं एक तिसरं एक गणितासाठी मित्रांनो एम एस सी किंवा बी एस सी बी एड लागतं मित्रांनो, एक पद आहे सेमी माध्यमासाठी. त्यानंतर इंग्रजीसाठी एम ए किंवा बी ए बी एड आहे मित्रांनो, एक पद आहे मित्रांनो बघा मराठी माध्यमासाठी. त्याच्यानंतर इंग्रजी मित्रांनो एम ए किंवा B A B B P Ed एक पद आहे मित्रांनो मराठी माध्यमासाठी. तर बघा इंग्रजीसुद्धा दिले परत एक एम ए बी एड किंवा बी पी एड एक पद आहे मित्रांनो. आणि नियम अटी बघू शकता मुख्याध्यापकासाठी बघा अध्यापनाचा किमान पाच वर्षाचा अनुभव, प्रशासकीय ऑनलाईन कामाचा अनुभवसुद्धा पाहिजे मित्रांनो. कायसाठी? मुख्याध्यापकासाठी. त्याच्यानंतर शि शिक्षकांसाठी सुद्धा दिलेलं आहे मित्रांनो. बघा शिक्षकांसाठी दिले उमेदवारांनी शिक्षक अभियोग्यता चाचणी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मागासवर्गीय उमेदवाराचे जात प्रमाणपत्र आवश्यक आहे. सदर नेमणूक शिक्षण खात्याच्या मंजुरी अंतराच्या अधीन राहून करणे येईल करण्यात येईल. बघा वरील शैक्षणिक पात्रता असणाऱ्या उमेदवारांनी आपल्या मूळ कागदपत्रासह अर्जासह शनिवारी दहा मे दहा मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सकाळी दहा वाजता मुलाखती स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. चांगल्या ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. बघा या ठिकाणी पत्तासुद्धा दिलेला आहे, श्री ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ बोर्डे, बघा तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. कोल्हापूरची मित्रांनो एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो बघा सावित्रीबाई फुले शैक्षणिक मंडळ बघा मककुर्पा रा राहुरी बघा यासाठी जिल्हा अहिल्यानगर, इथं फोन नंबरसुद्धा दिले. जागा भरणे शैक्षणिक वर्ष चोवीस आणि पंचवीससाठी दिलेलं होतं मित्रांनो. तर बघा चोवीस पंचवीस जरी दिलं मित्रांनो तरीसुद्धा इथं तारीख पहा मित्रांनो कधीची, एक पाच एक पाच दोन हजार पंचवीसची मित्रांनो. तर डायरेक्ट आपण बघू मित्रांनो. तर इथं पदसंख्या पहा कनिष्ठ लिपिकाची दोन पदे मित्रांनो. बघा त्याच्यानंतर मित्रांनो एच एस सी इथे शैक्षणिक पात्रता एच एस सी परीक्षा उत्तीर्ण, संगणक प्रशिक्षण ज्ञान थर्टी फोर्टी म्हणजे मित्रांनो जे आपल्या कनिष्ठ लिपिकसाठी असणार आहे ते मित्रांनो तेच लागतं. विशेष म्हणजे याच्यामध्ये प्राधान्यासाठी अनिवार्य आहे. प्राधान्य मित्रांनो, प्राधान्य जर असलं तर तुम्हाला, तुमच्याकडे जर अनुभव असेल तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो.
त्याच्यानंतर प्रयोगशाळा सहाय्यक बघा दोन पदे मित्रांनो, माध्यमिकसाठी आणि एक उच्च माध्यमिकसाठी मित्रांनो. बारावी संगणक ज्ञान आवश्यक आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. बारावी उत्तीर्ण पास आणि संगणक व ज्ञान आवश्यक. त्याच्यानंतर पदवीधर असला तर तुम्हाला प्राधान्य राहील मित्रांनो आणि कामाचा अनुभव असणाऱ्या व्यक्तींनासुद्धा प्राधान्य राहील मित्रांनो. बघा, या ठिकाणी तुम्हाला काही नियम आणि काही अटी दिले. अर्जासोबत साक्षांकित केलेले प्रमाणपत्राचे सत्यप्रती जोडणे आवश्यक आहे. शासकीय नियमानुसार समांतर आरक्षणानुसार पदे भरली जातील. आरक्षण असलेल्या उमेदवाराच्या निवडीनंतर जात वैधता प्रमाणपत्र देणे अनिवार्य राहील. म्हणजे तुमची जर निवड झाली मित्रांनो तर तुम्हाला जात पडताळणी प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे मित्रांनो, म्हणजेच कास्ट व्हॅलिडिटी. बघा, सदर पदे सदर पदे अनुसूचित जातीसाठी एक पद आहे मित्रांनो, इमावासाठी एक पद आहे आणि खुल्या वर्गासाठी दोन पद आहे मित्रांनो. बघा, अशी असे पदे भरले जाणार आहे. यासाठी मित्रांनो तुमची परीक्षा आणि मुलाखत मुलाखतीसाठी उमेदवार स्वखर्चाने उपस्थित राहायचं मित्रांनो. बघा, तुमची परीक्षासुद्धा होणार आहे आणि मुलाखतसुद्धा होईल मित्रांनो, परीक्षा किंवा मुलाखत. तर बघा, नेक्स्ट आहे मित्रांनो, श्री संताजी शिक्षण विकास संस्था नागपूरद्वारा संचालित संताजी कनिष्ठ महाविद्यालयाची जाहिरात आहे मित्रांनो. बघा, इथं त्यांनी परवानगी पत्रसुद्धा दिलेलं आहे, बघू शकता. शिक्षकेतर कर्मचारी पद भरायचे मित्रांनो. बघा, प्रयोगशाळा सहाय्यक पद मित्रांनो, एच एस सी किंवा एच एस एस सी किंवा एच एस सी विज्ञान विषयासह दोन पदे मित्रांनो. प्रशास शासकीय नियमानुसार तुमचं वेतन राहील मित्रांनो. अनुदानित अनुदानित अशी संस्था आहे मित्रांनो. बघा, अनुदान अंश अनुदानित चाळीस टक्के सुरुवात आणि साठ टक्के प्रस्तावित आहे मित्रांनो, म्हणजे एक टप्पा मित्रांनो घोषित आहे. त्यानंतर बघा, विजासाठी एक पद आहे मित्रांनो आणि इमावासाठी एक पद आहे मित्रांनो. जे तुमचे इथं दिलेल्या शहरामध्ये बघा, वयोमर्यादा अट शासनाच्या नियमानुसार लागू राहील मित्रांनो. पात्र व इच्छुक उमेदवारांनी मूळ प्रमाण प्रमाणपत्र व त्यांच्या साक्षांकित केलेल्या प्रतीसह प्रत्यक्ष मुलाखतीकरिता रविवारी दिनांक अकरा पाच दोन हजार पंचवीसला सकाळी साडे अकरा वाजता संताजी महाविद्यालय, Wardha road, Chhatrapati metro station, Nagpur येथे स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर बघा मित्रांनो, एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर तुम्ही बऱ्याचशा वेळेस अल्पसंख्याक शाळा वगैरे तुम्ही इंटरव्ह्यू देऊ शकता मित्रांनो किंवा मुलाखत देऊन तुम्ही जॉईन होऊ शकता मित्रांनो. एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मित्रांनो. तर बघा मित्रांनो, अशाच आपल्या नवीन जाहिराती प जाहिराती बघण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.